नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आता एक पाऊस पडला आणि एक पाऊस पडला की आम्ही काय करतो, कैरीचं लोणचं बनवतो. तर इथं मी आंबट, गोड आणि तिखट चवीचं कैरीचं लोणचं कसं बनवायचं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता ही रेसिपी खूप मोठी आहे, त्यामुळे चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला कैरी घ्यायची आहे. तर ही आमच्या शेतातीलच गावरान आंब्याची कैरी आहे आणि आता ही शेतातून कालच आणली होती आणि रात्रभर अशी पाण्यात भिजायला ठेवली होती, म्हणजे याचा चीक निघून जाईल. आणि हे आता स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आणि त्याच्या अशा फोडी कट करून घ्यायच्या. आता इथं घरीच फोडी कट करून घेतल्या, बाहेर मिळतात जिथं कैऱ्या विकत मिळतात तिथूनही आपल्याला फोडी कट करून भेटतात, पण इथं घरीच घरच्याच कैऱ्या आहे आणि मी घरीच फोडी करून घेतल्या. तर आता ह्या फोडी आपल्याला त्यातली कोय काढायची आणि आपल्याला असं स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं. तर इथं आता सगळ्या कैऱ्या पुसून झाल्या आहे. आता ह्या अंदाजे सगळ्या कैऱ्या जर म्हणल्या आम्हाला तर वीस किलोचं कैरीचं लोणचं बनवायचं आहे. तर त्यापैकी इथं आठ किलो कैरीचं लोणचं घेतलं आहे, आठ किलो कैरी घेतली आणि त्याला आता आपल्याला मीठ घालायचं आहे. तर आठ किलोला मी इथं एक किलो मिठाचा पुडा यामध्ये घालणार आहे आणि शंभर ग्रॅम हळद यामध्ये आपल्याला लागणार आहे. मीठ आणि हळद भरपूर घालायची, कारण मीठ आणि हळद हे दोन्ही प्रिझर्वेटिव्ह आहे आणि हे आपण यामध्ये जर घातलं तर हे बरोबर प्रमाणात जर पडलं तर मग लोणच्याला बुरशी येत नाही आणि एक वर्ष काय दोन वर्ष आपलं लोणचं टिकतं. तर त्यामुळे मीठ आणि हळद भरपूरच घालायची आणि सगळ्या फोडीला आपल्याला ही मीठ आणि हळद लावून घ्यायची आहे. आता मीठ आणि हळद लावायला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी आधी थोड्याच प्रमाणामध्ये मीठ आणि हळद घातले आणि नंतर आपल्याला परत वरून मीठ आणि हळद लावायची, म्हणजे ते सारख्या प्रमाणात मिक्स होतं. कारण मग एकदमच टाकलं की मग सगळं एकसारखं मिक्स होत नाही, त्यामुळे वरतून थोडं थोडं करून मी मीठ आणि हळद याला लावून घेणार आहे. तर आता या पातेल्यामध्ये आठ किलो कैरी बसत होती, त्यामुळे मी आठ किलो कैरी घेतली, कारण आम्हाला वीस किलो कैरीचं लोणचं बनवायचं आहे आणि त्यापैकी फक्त चार किलोच कैरीचं आपल्याला गोड लोणचं बनवायचं आहे. तर बाकीचं पण लो गावरान लोणचं तेल न घालता कसं बनवायचं याची पण रेसिपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आतापर्यंत इथं आठ किलो कैरीला मीठ आणि हळद लावून घेते आणि त्यानंतर यातील अर्ध लोणचं दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला चार किलो कैरीचं गोड लोणचं बनवायचं आहे. आणि बाकीच्या कैरीलाही मी असंच मीठ लावून घेते. तर इथं मी अंदाजे वीस किलो कैरीला इथं मी साडेतीन पुडे मिठाचे वापरलेले आहे, म्हणजेच एक एक किलोचे एक एक पुडा असे साडेतीन किलो मीठ आपण इथं वापरलेलं आहे. आणि हळद म्हणायला जाऊ तर शंभर शंभर ग्रॅमच्या दोन पुड्या हळद इथं लागलेली आहे. तर इथं पूर्ण हळद चार किलोला शंभर ग्रॅम हळद लागलेली नाही.
कारण इथं आठ किलोला आपण ही हळद टाकली आहे फक्त मी. आणि यातून आता हे बघा चार किलो कैरी मी आता इथं बाहेर काढून घेतलेली आहे पातेल्यामध्ये. आणि त्यासाठी लागणारा आपण मसाला बघूया. तर इथं पावशेर डाळ घेतलेली आहे, मोहरीची डाळ, धने घेतलेला आहे. मोहरी मोहरी डाळीच्या अर्धे आपल्याला धने घ्यायचे आणि धन्याचे अर्धे आपल्याला मेथीचे दाणे घ्यायचे आणि मेथीचे दाण्याचे अर्धे आपल्याला बडीशेप घ्यायची. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता माझं हे प्रमाण असंच आहे, चार किलोसाठी मी पावशेर मोहरीची डाळ घेते आणि त्याचे अर्धे करून धने घेते आणि त्याचे अर्धे करून मेथीचे दाणे घेते आणि त्याचे अर्धे करून मी बडीशेप घेते. तर आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण आता पावसाळा आहे आणि यामध्ये थोडा का होईना मॉइश्चर असतं, त्यामुळे एकदा चांगलं भाजून घेतलं की मग यामध्ये पाण्याचा थोडाही अंश राहत नाही. आता मेथीचे दाणे भाजताना खूप लालसर करायचे नाही, कारण मग जास्तच जाळले की मग ते लोणच्यामध्ये याचा कडवट वास येतो. तर आता इथे मेथीचे दाणे भाजून घेतले. आता इथे आपल्याला बडीशेप भाजून घ्यायची आहे. बडीशेप फक्त हाताला गरम लागेल इतकीच भाजून घ्यायची, जास्त काही भाजायची काही गरज नाही. आता इथे ही बडीशेपही भाजून बडीशेपही भाजून झाली. आता ही मी काढून घेते. बघा हलकीच गरम लागते, लगेच काढून घ्यायची. आणि आता लवंग, मिरे आणि दालचिनीचे तुकडे भाजून घ्यायचे आहे. ते इथे साधारणतः दहा एक लवंग, दहा मिरे आणि तीन दालचिनीचे तुकडे आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचं. आता हे काढून घेतलं. आता आपल्याला मोहरीची डाळ भाजायला घ्यायची. तर मोहरीची डाळ ही फक्त हाताला गरम डाळ हाताला गरम लागेल इथपर्यंतच भाजून घ्यायची, जास्त काही भाजायची काही आवश्यकता नाही, कारण आपण नंतर पण मसाला तेलामध्ये तळून घेणारच आहोत. फक्त यामध्ये पाण्याचा अंश राहू नये म्हणून आपल्याला सगळं भाजून घ्यायचं. आणि बघा हाताला गरम लागते चटके व्यवस्थित. आता हे आपण मोठ्या परातीमध्ये काढून घेऊ आणि याला थंड करून घेऊ. आता हे सगळं भाजून झालं आहे. आता आपण मी इथं अर्धा लिटर तेल घेतले. आता हे आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग नंतर थंड करून घ्यायचं आहे. आता इथं तेल गरम होते तोपर्यंत मी एक एक मसाले भाजून घेते.
सॉरी मिक्सरला फिरवून घ्यायचं. आणि हे बघा असे धने आपल्याला मिक्सरला जाडसरच भरडून घ्यायचे आहे. आता इथं मेथीचे दाणे, मेथीचे दाणेही आपल्याला खूप बारीक करायचे नाही, मग तसं केल्याने काय होतं नंतर पाच सहा महिन्यानंतर असा नुसतं मेथीच्या दाण्याचा थर वरती येतो आणि कडूही लागतात. आता इथं बडीशेपही असे चांगलं सगळंच आपल्याला असं भरडसर वाटून घ्यायचं. आणि आता काळी मिरी आणि दालचिनीचे असे बारीक पूड केलेलं आहे आणि यातील अर्धी मोहरीची डाळ आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. आता इथं इकडं तेलही गरम झालं आहे आणि थोडंसं थंड करायला ठेवलं, एकदम कडकडीत तेलही लागत नाही आपल्याला. आता इथं क्रम बघा, सगळ्यात आधी आपल्याला धने तळून घ्यायचे आहे. आता धने भाजायला वेळ लागतो, तळायला वेळ लागतो, त्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला धने तळून घ्यायचे. त्याच्यानंतर लवंग मिरीची पूड ती यामध्ये घालायची आणि त्यानंतर बडीशेप घालायची. आता हे सगळं जाडसरच असतं, याला वेळ लागतो, त्यामुळे हे आपण आधी घातले. आता तेल थोडं थोडं थंड होत आलं आहे, त्यामध्ये आपल्याला मोहरीची डाळ घालायची. आता मिक्स करून घेऊ. मोहरीची डाळ जी मिक्सरला बारीक केली तीच घालायची. आणि आता आपल्याला मेथीचे दाणे घालायचे. आता तेलही थोडं थोडं थंड होत आलं आहे, म्हणजे खूप कडू वास यामध्ये राहणार नाही मेथीच्या दाण्याचा. आता ह्यामध्ये आपल्याला एक चमचा हिंग घालायचा. आता हिंगही घातलाय, हलवून घेऊ एकदा. आणि आता मोहरीची डाळ घालायची. आता मोहरीची डाळ खूप जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे शेवटला घालायचं, म्हणजे आधीच घातली असती तर मग ते थंडही झालं असतं, तेलही थंड लवकरच थंड झालं असतं. आणि मोहरीची डाळ आपण आधी भाजलेली आहे, त्यामुळे काही नाही एवढं तेलामध्ये ती चांगली तळूनही निघेल. आणि हे बघा आता आतमध्ये तळण्याची प्रोसेस चालूच आहे. आता मोहरीची डाळ ही तळली गेली आहे. हे बघा मी तुम्हाला वरती काढून दाखवते. हे बघा डाळ ही लाल झालेली. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. तर इथे मी अर्धी वाटी हळद घेतली. आता आपण लोणच्यामध्ये हळद घातलेली आहे, पण मसाल्यामध्ये हळद घातल्याने मग मसाल्याला चांगला रंग येतो आणि हळद प्रिझर्वेटिव्ह तर आहेच. तर हे बघा आता हळद घातली. आता आपल्याला शंभर ग्रॅम लोणच्याचा मसाला घालायचा. आता इथे मी रामबंधूचा मसाला घेतला आहे, तुम्ही बाजारातला कोणत्याही कंपनीचा मसाला घेतला तरी चालतं. तर इथं आपण शंभर ग्रॅम लोणच्याचा मसाला घेतला आहे आणि एक वाटी लाल तिखट, म्हणजे याची चव अशी येईन आता आंबटही लागल, गोडही लागल आणि तिखटही लागल, म्हणजे असंच आंबट गोड तिखट चवीचं हे लोणचं बनणार आहे. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ आणि याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आता हे गरम गरम घालायचे, अजिबात घाई करायची नाही. आता हे थंड होतं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ राहायला घालायचं. आता आपण लोणच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आधी, पण मसाल्यामध्ये मीठ घातलं तर मग मसाले जास्त चवदार बनतात. आता इथं मी एक वाटी मीठ घातलं आहे. तर इथं आता संपूर्णपणे बघायला गेलं तर चार किलोला मी एक किलो पूर्णपणे मीठ घातलेलं आहे आणि शंभर ग्रॅम हळद घातलेली आहे. आणि हे बघा असे लोणचे दुसऱ्या दिवशी सकाळी असे हे लोणचे झाले आणि आपल्याला हलवून घ्यायचे आणि चेक करायचं काही बुरशी बिरशी आले असेल तर. आणि लोणचं साठवताना काय करायचं, असं पसरट भांडं घ्यायचं. आता इथं एक किलो आपल्याला साखर लागणार आहे, यामध्ये मी साखर घालते आणि याला मिक्स करून घेऊ. आता आपल्या लोणचं घालताना काय करायचं, असं पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे ते हवे हवा खेळती राहते त्याच्यामध्ये आणि असं ते कोंडत नाही. नाहीतर मग असं मी एका पातेल्यामध्ये घेतलं होतं, छोटंसं पातेलं होतं आणि त्यामध्ये खूप सारं लोणचं घातलं आणि ते कोंडून राहिल्यामुळे त्याला आतमध्ये बुरशी यायला सुरुवात झाली होती. त्यामुळे ही चूक अजिबात करू नका. लोणचं ठेवताना असं पसरटच भांडं घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते काय फर्मेंट नाही करायचं, एकदम कोंडून ठेवल्यासारखं होतं ते. आता याला मिक्स करून घेऊन याचं साखरेचं पाणी आपोआप तयार होतं आणि तोपर्यंत इकडं आता मसालाही थंड होतो आहे. आधी तर हा मसाला गार झाला, आता हा थंड व्हायला मला कमीत कमी याला चार तास लागले आणि पण पूर्णपणे थंड होऊन दिला. आणि असं कोमट कोमट जर घातला ना मग यामध्ये काय होतं, पाणी सुटायला लागतं ते कोमटपणामुळे, गरम आणि गाराच्यामुळे. आणि मग नंतर ते नंतर काय काही दिवसांनी त्याला लोणच्याला बुरशी येते किंवा मग आणि वेगळ्याच प्रकारचा वास येतो. त्यामुळे आपल्याला चांगलं थंड करून घ्यायचं आणि मग नंतरच घालायचं. आता हा सगळा मसाला मी यामध्ये घालते आणि तेल शक्यतो कमीच वापरायचं. अर्धा लिटर तेल याला खूप होतं, कारण मिठाचंही पाणी होतं आणि साखरेचं पाणी होतं आणि त्या पाण्यामध्ये तेल वरती सगळं तरंगून ये वरती येतं. अर्धा लिटर तेल बस होतं, किंवा यापेक्षा कमी जरी घातलं तरी चालतं. खूप सारं तेल घातल्याने पण लोणच्याला तेलकट असा काही दिवसांनी तेलकट वास येतो. आणि लोणचं साठवताना आपल्याला प्लास्टिकच्या बरणीमध्ये हे लोणचं ठेवायचं नाही. परत मग याने काय होतं, प्लास्टिकच्या बरणीमध्येही लोणचं ठेवल्याने मग ते गोड, त्यामध्ये साखर असते आणि तेल असते, त्यामुळे काही दिवसांनी त्याला वास येतो आणि मग ते लोणचं खावीशी वाटत नाही. त्यामुळे आपल्याला हे काचेच्या बरणीमध्ये साठवून ठेवायचं आहे. आता इथं सध्या माझ्याकडे काचेची बरणी नाही, तर मी हे उद्या काचेची बरणी आणीन आणि यामध्ये हे लोणचं साठवून ठेवेन, कारण मी मागच्या वर्षी प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये ठेवलं होतं आणि काही दिवसांनी त्याचा वास यायला सुरुवात झाली होती. आणि बघा आपलं असं मस्त आंबट गोड तिखट चवीचं लोणचं तयार झालेलं आहे. आता ह्या लोणच्याचा रस्सा खूप छान लागतो, कारण लहान मुलांना खायला तर खूप भारी. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.